30 जून पूर्वी माझ्या शेतकऱ्यांची karjmafi केली जाईल, हे पण आज आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे सांगतो की माझ्या शेतकऱ्यांची karjmafi ही झाली पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने नुकताच आपल्याला माहित आहे की एक कमिटी केलेली आहे आणि साधारणतः 30 जून पूर्वी माझ्या शेतकऱ्यांची karjmafi केली जाईल, हे पण आज आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे सांगतो.
नरडा कोरडा पडेपर्यंत जीवाच्या आकांताने आम्ही 30 जूनच्या आत karjmafi करणार आहोत असं सांगणारे हे दुसरे तिसरे कोणी नसून खुद्द राज्याचे कृषिमंत्री आहेत. आता या कृषी मंत्र्याचे सुप्रीमो असलेले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले जे सध्या मतदारांना दम देत सुटलेले आहेत की निधी तिजोरीच्या चाब्या माझ्याकडे आहेत, ते काय म्हणाले ते एकदा बघा.
पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला karjmafi द्यायची शेतकऱ्यांना, ती karjmafi पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका, परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार.
आता या दोघांची तुम्ही विधानं बघितली, तुम्ही आता eknath shindeंची विधानं सुद्धा तुमच्या समोर येतील, माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis यांची सुद्धा विधानं तुमच्या समोर येतील. कारण काळ आता त्यांच्यासाठी कसोटीचा आहे. कसा? कारण की चला चला निवडणूक आली, पुन्हा एकदा मतदारांना शेतकऱ्यांना फसवण्याची वेळ झाली, असं सगळं गौड बंगाल आहे. म्हणजेच काय, हे आता जमिनीवर येतील, हे आता गोडीनं बोलतील, हे आता दम देणार नाहीत, हे आता तुमच्या लगे तुमचे आम्ही तुमचे कसे सेवक आहोत, तुम्ही आमचे कसे मालक आहात, अशा पद्धतीचं भासवतील. आणि त्यातनंच हे या सगळ्या गोष्टी बोलतायत की आम्ही 30 जूनच्या आत कर्जमाफीचा निर्णय घेणार आहोत. माननीय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री म्हणतायत की याच्या बजेटमध्येच मी आता कर्जमाफीसाठी तरतूद करणार आहे, परंतु हे सगळं तुम्हाला भळभळवण्यासाठी आहे, म्हणून भळभळू नका, यांच्या आमिषाला बळी पडू नका आणि यांच्या मायाजाळामध्ये फसू नका. तर करायचं काय आहे? आधी karjmafi, ती पण कशी, आमच्या मनासारखी karjmafi करा, तुमच्या मनासारखं मतदान करू, तोपर्यंत यांना झटक्यावर झटके द्यावे लागणार आहेत. जर तुम्ही यांना झटका देणार नाही तर यांना जाणीव होणार नाही आणि यांना जाणीव झाली नाही तर तुमच्या पदरात रुपयाही पडणार नाही. आठवा जरा लोकसभेचं इलेक्शन, त्याच्यामध्ये आपण भाजपला कसा झटका दिला होता आणि तो झटका दिल्यानंतर भाव फरकासाठी हेक्टरी 5,000 रुपये शेतकऱ्यांना सोयाबीनला आणि इतर पिकाला या सरकारनं दिले होते. कशासाठी? डॅमेज कंट्रोल करण्यासाठी. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा या निवडणुकांचा फायदा घेतला पाहिजे. जे आपल्या विरोधामध्ये वागतात, जे आपल्याला दम देतात, जे सत्तेमध्ये असताना आपण त्याला निवडून आणल्यानंतर ते आपल्या बोकांडी बसायला पाहतात, अशा लोकांना निवडणुकीच्या टायमात त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आहे. आणि म्हणून नगर परिषद असेल, नगरपंचायती असेल, याची आचारसंहिता लागलेली आहे. थोड्याच दिवसात जिल्हा परिषद, पंचायत समितीची आचारसंहिता लागेल. त्या त्या वेळेस यांना गावबंद्या करा, यांच्या सभा उधळून लावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आपल्या विरोधात जितक्या जोरदारपणे वागत आहेत तितक्या जोरदारपणे यांच्या विरोधात आपण मतदान केलं पाहिजे. सध्या ajit pawar दम देत सुटले आहेत, परंतु मंत्रिपदाची शपथ घेताना कुठल्याही नागरिक व्यक्तीविषयी मी ममत्व भाव किंवा आकस ठेवणार नाही हे ते वाक्य ते विसरून गेलेले आहेत. संविधान संविधान काही घेणं देणं नाही या लोकांना, फक्त सत्ता हवी आहे आणि त्यातने हे सगळे मस्तवालपणे कारभार करत आहेत आणि karjmafiसाठी प्रचंड अटी शर्ती लावणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला प्रतिकार करणं गरजेचं आहे, संघटित होणं गरजेचं आहे. संघटित व्हाल तर टिकाल आणि वेगवेगळे व्हाल तर संपाल, ही भूमिका आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी यांच्या आमिषाला बळी न पडता यांना आता झटक्यावर झटके निवडणुकांमध्ये द्या. जेव्हा यांना निवडणुकांमध्ये तुम्ही पिछेहाट घडवून आणाल त्यावेळेसच ही तुमच्या बाजूचे धोरणं आखतील. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.